प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत रे नगर येथील तीस हजार घरकुलांचा प्रकल्प उभारला जात आहे. यातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलाचे वितरण माननीय प्रधानमंत्री महोदय यांच्या हस्ते लवकरच होणार असल्याचे तेथील कामकाजाचा तसेच पायाभूत सोयीसुविधांचा आढावा विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी घेतला. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, उपजिल्हाधिकारी महसूल विठ्ठल उदमले, माजी आमदार नसया आडम, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, महाडचे मिलिंद अटकळे, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वाखर्डे, वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता श्री राठोड यांच्यासह संबंधित ठेकेदार अंकुर पेटदे आणि रे नगर हाऊसिंग फेडरेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी रे नगर गृहप्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या एस टी पी व डब्ल्यू टी पी प्रकल्पाच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. या गृहप्रकल्पांतर्गत ठेकेदारांकडून ज्या पायाभूत सोयीसुविधा देण्यात येत आहेत तेथील कामकाजाचा आढावा घेऊन ही सर्व कामे त्वरित मार्गी लावण्याचे निर्देशन देण्यात आले. रे नगर येथील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलाचे वितरण माननीय प्रधानमंत्री महोदय यांच्या हस्ते लवकरच होणार असल्याने उर्वरित सर्व कामे तत्काळ पूर्ण करावीत. या प्रकल्पाच्या लाभार्थ्यांना बँकेंनी त्यांच्याकडे प्रलंबित असलेले सर्व गृहकर्ज त्वरित देण्याचे कार्यवाही पूर्ण करावी. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापकांनी सर्व संबंधित बँकर्सना याबाबत स्पष्टपणे निर्देशन द्यावे, असे श्री राव यांनी सांगितले. तसेच पुढील शैक्षणिक वर्षापासून या ठिकाणी अंगणवाडी व शाळा सुरू करण्याबाबत जिल्हा परिषद व महानगरपालिकेने आवश्यक ती कारवाई करावी. वीज वितरण कंपनीने सुरळीत वीज पुरवठ्याच्या अनुषंगाने कारवाई करावी. प्रकल्पांतर्गत सर्व रस्ते, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज याबाबत कोणतीही तक्रार होणार नाही याची सर्व संबंधित यंत्रणेने दक्षता घ्यावी, असेही त्यांनी सूचित केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषदेच्या वतीने रे नगर येथे देण्यात येत असलेल्या सोयी सुविधांची माहिती दिली, तर अप्पर जिल्हाधिकारी ठोंबरे व उपजिल्हाधिकारी उदमले यांनी या प्रकल्पाचे काम त्वरित पूर्ण होण्यासाठी प्रशासनाच्या वतीने देण्यात येत असलेल्या प्रयत्नाची माहिती दिली.